तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. कुंडल येथे स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या 82व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस कुंडल येथे पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब पवार, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, सार्वजनिक यात्रा कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, श्रीकांत लाड, उत्तमराव पवार, सर्जेराव पवार, माजी सभापती राजेंद्र खारगे, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके प्रमुख उपस्थित होते. कुंडल येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये डॉक्टर पतंगराव कदम विविध कार्यकारी सोसायटी समोर डॉक्टर पतंगराव कदम यांची 82वी जयंती मान्यवरांच्या हस्ते साजरी करण्यात आली. साहेबांच्या प्रतिमेस गावातील सर्व पक्षांच्या पदाधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. पलूस कडेगावच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे तसेच टेंभू योजना, ताकारी म्हैसाळ योजना पूर्णत्वास आणून हा परिसर सुजलाम सुफलाम करून तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी साखर कारखाने व गोरगरीब विद्यार्थी यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी भारती विद्यापीठ स्थापन करून शिक्षणाची गंगा आणणारे असे थोर व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर पतंगराव कदम सोसायटीचे अध्यक्ष अशोक लाड, उपाध्यक्ष सतीश पवार, गुरुकृपा पतसंस्थेचे अध्यक्ष दिलीपदाजी लाड, ग्रामपंचायत सदस्य रेश्मा टेके, शुभांगी माळी, राहुल पवार, माजी उपसरपंच माणिकदादा पवार, राजेंद्र लाड, माजी चेअरमन नंदकुमार लाड, फ्रेंड्स सर्कल पतसंस्थेचे अध्यक्ष सुहास पवार, उद्योजक उद्धव माने, दिलीप एडके, मोहन पवार तसेच विविध संस्थेचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.